News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी किताब लढत आणि राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने 67व्या वरिष्ठ गादी व माती अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत 2024-25चे आयोजन 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 दरम्यान अहिल्यानगरच्या वाडिया पार्क मैदानावर होणार आहे. या स्पर्धेत 42 संघाचे 840 कुस्तीपटू सहभाग घेणार असून सुमारे 900 कुस्त्या होणार आहेत. प्रमुख आकर्षण म्हणून शिवराज सक्षे, सिकंदर शेख, हर्षवर्धन सदमीर, बाला रफिक शेख यासारख्या दिग्गज पैलवानांचा समावेश असेल. उद्घाटन आणि बक्षीस समारंभासाठी मुख्यमंत्री Devendra fadnvis, एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची उपस्थिती अपेक्षित आहे. अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार Sangram Jagtap यांच्या नेतृत्वाखालील या स्पर्धेमुळे जिल्ह्याच्या कुस्ती परंपरेला मोठा वाव मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यांनी कुस्तीप्रेमींना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2024-25चं नियोजन हे 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 ह्या चालणाऱ्या स्पर्धा या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहेत. आणि अगदी सबंध महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील, त्यांचे मार्गदर्शक वस्ताद असतील, हे सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन, उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे. त्याच्याकरता आमचा संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यातनं आमचे सगळे पैलवान मंडळी असतील, हे स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि निश्चित या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या स्पर्धांमध्ये उत्तम कशा होतील, चांगल्या कशा होतील, दर्जेदार कशा होतील, हाच प्रामाणिकपणानं प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधनं केला जाईल, या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल असं नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या सूचना या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील, येणाऱ्या पैलवान मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा ह्या चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. आणि उत्तम अशा प्रकारची बक्षिसं या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केलेला आहे. त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे. ते देखील आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पैलवानाला काय दिलं जाणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहिल्यानगर.